yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short twenty news.
बावीस जानेवारीला होणार फैसला. महापालिकांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून पक्षांची शिबिरे.
या बातमीपत्राचे प्रायोजक.
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
प्रभाग किंवा वॉर्ड रचना तसेच ओबीसी आरक्षण या मुद्द्यांवरून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत सुप्रीम कोर्टात याचिका दाखल आहे. यावर बावीस जानेवारी रोजी अंतिम फैसला होणार आहे. मार्च एप्रिल या महिन्यात राज्यभरातील महापालिका, जिल्हा परिषद, नगरपालिका तसेच पंचायत समितींच्या निवडणुका होणार आहेत. हे लक्षात घेऊनच आता विविध पक्ष कामाला लागले आहेत. शरद पवार गटाची आठ आणि नऊ जानेवारीला मुंबईत यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठान मध्ये महत्वाची बैठक होत आहे. तर छत्रपती संभाजीनगरात अठरा आणि एकोणीस जानेवारी रोजी अजितदादा गटाच्या राष्ट्रवादीचे चिंतन शिबिर आहे. भाजपमध्ये देखील पदाधिकारी बदलांचे वारे सुरू असून निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदारांना देखील राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या माध्यमातून धडे दिले जाणार आहेत. एकूणच स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून विविध पक्ष कामाला लागले आहेत. जलसंपदा मंत्री गिरीश महाजन विशेष विमानाने आले आणि पंढरीत जाऊन विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे दर्शन घेऊन परत गेले. उजनी धरणातून रब्बी पिकासाठी डाव्या कालव्यातून पाचशे क्युसेक वेगाने पाणी झाले सुरू, शेतकऱ्यांमध्ये समाधान. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर Solapur विद्यापीठाचा दहा जानेवारीला पार पडणार विसावा दीक्षांत समारंभ. राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची राहणार प्रमुख उपस्थिती. Solapur आत शनिवारी सकाळी होता प्रचंड गारठा, मात्र दुपारी बसले उन्हाचे प्रचंड चटके. Solapur आतील गोविंद श्रीमंगल कार्यालयात सुरू झाला उत्सव शॉपिंग मेळा. मकर संक्रांतीनिमित्त भव्य प्रदर्शन व विक्री. उद्या शेवटचा दिवस.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले बारह सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुड़े Solapur.
संतोष देशमुख हत्या प्रकरणी आरोपी सुदर्शन घुलेसह तिन्ही आरोपींना चौदा दिवसांची सीआयडी कोठडी. संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणी धनंजय मुंडे यांचा तातडीने राजीनामा घ्यावा, अन्यथा त्यांना राज्यात फिरू दिले जाणार नाही. मनोज जरांगे पाटील यांनी परभणीतील मोर्चात केली घोषणा. नांदेडमध्ये दोन हजार सहा साली झालेल्या बॉम्बस्फोट प्रकरणी तब्बल एकोणीस वर्षांनी तेरा आरोपींची नांदेड न्यायालयाने केली निर्दोष मुक्तता.
ज्याप्रमाणे गंगा नदी स्वच्छ केली जाते त्याचप्रमाणे लवकरच इंद्रायणी, गोदावरी आणि चंद्रभागा या नद्या स्वच्छ करू, पिंपरी चिंचवडमधील संत कृतज्ञता संवाद कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांचे आश्वासन. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष खासदार सुनील तटकरे म्हणाले, शासकीय समित्या आणि महामंडळाचे वाटप मार्च अखेरपर्यंत करू.
Solapur आतील सर्वात मोठे multi brand showroom Kitchen Mart N X. निवडीला वाव, योग्य भाव. भांडी व्यावसायिक क्षेत्रात सलग तिसरी पिढी. घाटदार आणि चमकदार भांडी, स्टेनलेस स्टील, पितळ, तांबा भांडी, कुकर, मिक्सर, गृहोपयोगी वस्तू, किचन अप्लायन्सेस, कॉर्पोरेट गिफ्ट्स व इतर अनेक वस्तू. एक वेळ अवश्य भेट द्या. पत्ता चारशे सत्तावन्न, माणिक चौक, Solapur. मोबाईल त्र्याण्णव सव्वीस शून्य दोन साठ साठ.
सध्या Maharashtra पोलीस दलास दोन लाख एकवीस हजार पदे मंजूर, त्यापैकी तेहतीस हजार पदे अजूनही रिक्त. रिक्त पदांमुळे अधिकारी आणि कर्मचारी यांच्यावर सरासरी बारा तासांचा ताण. गेल्या सहा महिन्यात Maharashtra त एक लाख तेरा हजार दोनशे छत्तीस कोटींची झाली गुंतवणूक. गुजरातमध्ये तीनशे छत्तीस कोटींची तर दिल्लीमध्ये सव्वीस हजार आठशे सात कोटींची गुंतवणूक. परकीय गुंतवणुकीमध्ये Maharashtra नंबर वन. उच्च व तंत्रशिक्षण मंत्रालयात चंद्रकांत पाटील यांच्या पुढाकाराने एकतीस जानेवारीपर्यंत राबवण्यात येणार झिरो पेंडन्सी उपक्रम. इलेक्ट्रिकल वाहनांना एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंतच नोंदणी शुल्क आणि रोड टॅक्समधून पूर्णपणे सवलत. शिक्षकांवरील निवडणुका आणि सर्वेचा अतिरिक्त ताण कमी करणार, शिक्षणमंत्री दादा भुसेंचं आश्वासन.
लग्नाच्या बस्त्यासाठी व्ही आर पवार सारीजच सर्वोत्तम. स्त्री सौंदर्य फुलवणारे सर्वात मोठे रेशमी व डिझायनर साड्यांचे वस्त्रदालन. डिझायनर ब्रायडल शालू, डिझायनर वर्क सारीज, डिझायनर लाचा, ब्रँडेड सिंथेटिक साड्या, डिझायनर ब्रायडल कंची and Paithani. V R Pawar sarees private limited. घरगुती साडी विक्रेत्यांसाठी स्वतंत्र होलसेल विभाग. पत्ता दोनशे पंच्याहत्तर चाटी गल्ली, Solapur. फोन शून्य दोनशे सतरा दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस शहाण्णव, दोन चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस अठ्ठ्याण्णव. मोबाईल पंच्याण्णव बावन्न चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस नव्याण्णव.
मी खडसेंच्या नार्को टेस्टची मागणी केली तेव्हा शरद पवारांनी ऐकलं का? गिरीश महाजनांकडून धनंजय मुंडेंची पाठराखण. बहीण भावावरील जनतेचा विश्वास उडाला. शिंदे गटाचे माजी खासदार गजानन कीर्तीकर यांनी केली धनंजय आणि पंकजा मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी. देशमुख हत्या प्रकरणात सुदर्शन घुले हा केवळ प्यादा आहे, मुख्य आरोपी तर आका म्हणजेच वाल्मिक कराडच आहे, सुरेश धस यांची प्रतिक्रिया.
आग्र्यातील औरंगजेब हवेली बिल्डरकडून जमीनदोस्त, पुरातत्व खात्याचे निर्देश धाब्यावर.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.